Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
अमृताचे बोल. कपिलवस्तु शहरातील एक शाक्य राजकुमार उत्तिय भगवानांचा उपदेश ऐकून प्रव्रजित झाला. कामवासनेचे संस्कार समूळ नष्ट करू इच्छित होता. त्याला जाणीव झाली होती की विपश्यना साधना हाच यावरील एकमेव सहजसुलभ वैज्ञानिक मार्ग आहे, म्हणून तो दृढतेने विपश्यनेचा अभ्यास करू लागला. एक दिवस भिक्षाटनासाठी तो गावात गेला. तिथे एका कोकिळेसारखा मधुर आवाज असलेल्या स्त्रीची स्वरमाधुरी ऐकून तिच्यावर मोहित झाला. कारण त्या कामातूर सौंदर्यवतीच्या प्रेमगीतात कामभोगाचे मूक आव्हान होते. ते बोल भिक्षूच्या अंतःकरणात खोल जाऊन बसले. मनात कामवासनाच थैमान घालू लागली. कामज्वराने पीडित झाला. वासनाविकाराने त्याला ग्रासले. त्या प्रेमगीताचे बोल वारंवार त्याला सतावू लागले. पुन्हा पुन्हा तेच तेच आठवू लागले. तेव्हा भगवानांचे अमृताचे बोल त्याला आठवले. सद्दः सुत्वा सतिमुठ्ठा पियम निमित्तम मनसिकरोतो इत्यादी इत्यादी. म्हणजे केवळ शब्द ऐकून स्मृती भ्रष्ट होते. शब्दांचे निनादच गोड वाटू लागतात आणि मन त्याच रसात रंगून जाते व त्यातच त्याची तंद्री लागते. भवसंसाराच्या प्रपंच प्रवाहात वाहून नेणाऱ्या आस्रवांमुळे कामविकारांचे संवर्धनच होते. त्याला लगेच जाण आली. स्मृती जागृत झाली. कामशब्दांमध्ये आसक्तीने बुडण्याचा प्रसंग. परंतु या शब्दांमुळे अधोगतीकडे जाणारे मन सावरले आणि ह्या प्रसंगाने त्याला एक बहुमूल्य प्रेरणा मिळाली व मुक्तिमार्गाकडे त्याची वेगाने वाटचाल सुरू झाली. अपरिमित उत्साह जागला आणि तो सतीमुठ्ठाकडून सतीपट्टांकडे वळला. कामवासनेच्या तत्कालिक पुरातून तो बाहेर आला. एवढेच नव्हे तर योग्य पद्धतीने संवेदनांच्या आधाराने विपश्यनेचा अभ्यास करीत करीत भवसंस्कारांच्या संवर्धनातून मोकळा होऊन दीर्घकाल संग्रहित वासनेची उदीरणा आणि नाश ह्यामध्ये घडून गेला. वेळ येताच भिक्षू उत्तिय संपूर्णत्या विकारमुक्त झाला आणि अरहंतांच्या पंक्तीत येऊन बसला.
वासना विमुक्त उत्तिय. एकाग्रतेची शिकवणूक, समाधी. शीलाच्या अभ्यासाने आपण शाब्दिक व शारीरिक कर्मावर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करतो, पण आपल्या दुःखाचे खरे कारण आपल्या मानसिक क्रियात असते. आसक्तीने, द्वेषाने व दुष्ट विचाराने मन खदखदत असताना फक्त आपल्या शाब्दिक व शारीरिक क्रियांवर घातलेले बंधन काय कामाचे? अशा मनाच्या द्विधा अवस्थेत आपण आनंदी वा सुखी कसे होणार? कधी ना कधी आसक्ती वा द्वेष उफाळून वर येणारच. त्यामुळे आपला शीलभंग होऊन आपण आपले व इतरांचे नुकसान करणारच. अहितकारी कर्मे करणे हे योग्य नाही. हे नुसते बौद्धिक स्तरावर समजून उपयोगाचे नाही. आजपर्यंत हजारो वर्षे प्रत्येक पंथाने शील सदाचाराची शिकवण दिली आहे. तरी सुद्धा जेव्हा मोहाचा क्षण येतो तेव्हा मनावरील नियंत्रण सैल होते व शीलभंग होतो. मद्यपान करणाऱ्यांना मद्य हे आपल्याला अपायकारक आहे हे पक्के माहीत असते. पण जेव्हा अभिलाषा निर्माण होते तेव्हा दारू पिऊन तो बेहोश होतोच. मनावर नियंत्रण नसल्यामुळे तो आपल्याला आवरूच शकत नाही. पण जेव्हा आपण मनाच्या अपायकारक, हानिकारक क्रिया आपल्या नियंत्रणात आणण्यास शिकतो तेव्हा त्या प्रकारच्या शाब्दिक व शारीरिक क्रिया आपोआपच नियंत्रणात आणणे सोपे होते. कोणत्याही समस्येचे मूळ आपल्या मनात असल्यामुळे आपण तिच्याशी मानसिक स्तरावरच सामना केला पाहिजे आणि असे करण्यासाठीच आपण भावना केली पाहिजे. भावना याचा शब्दशः अर्थ मानसिक प्रगती असा आहे. त्याचा सर्वसाधारण अर्थ ध्यानधारणा असा आहे. भगवान बुद्धांच्या काळातील भावना या शब्दाचा खरा अर्थ काळाच्या ओघात त्याचा अभ्यास कमी झाल्याने अस्पष्ट झाला. अलीकडच्या काळात या शब्दाचा वापर सर्व प्रकारचा आध्यात्मिक, मानसिक व सांस्कृतिक विकास या अर्थाने केला जातो. धार्मिक ग्रंथांचे वाचन करणे, प्रवचने देणे, धार्मिक चर्चा श्रवण करणे अथवा धर्म विचारांचे चिंतन करणे यासाठी देखील या शब्दाचा वापर केला जातो. सर्वसाधारणपणे इंग्रजी भाषांतरात हा शब्द फारच संदिग्धपणे वापरला जातो. त्यात मानसिक विश्रांती, दिवास्वप्ने, मुक्त मैत्री यापासून स्वतःच्या संमोहनापर्यंत सगळ्या गोष्टी येतात. हे सर्व अर्थ भगवान बुद्धांना अभिप्रेत असणाऱ्या अर्थापासून फारच दूर आहेत.
त्यांना ह्या शब्दाचा अर्थ मनाचा विशिष्ट व्यायाम व मनाच्या एकाग्रतेचा व शुद्धीकरणाचा सुयोग्य विधी असाच अभिप्रेत होता. भावना या शब्दात दोन प्रकारच्या शिकवणुकीचा समावेश होतो. एक म्हणजे एकाग्रता वा समाधी व दुसरी म्हणजे प्रज्ञा. एकाग्रतेच्या अभ्यासालाच मानसिक शांततेचा विकास, समता भावना म्हणतात व प्रज्ञेला अंतर्दृष्टीचा विकास, विपश्यना भावना असे म्हणतात. भावनेच्या अभ्यासाची सुरुवात आर्य अष्टांग मार्गाच्या दुसऱ्या भागात सांगितलेल्या एकाग्रतेपासून होते. एकाग्रता हीच आपल्या मानसिक क्रियांवर नियंत्रण आणणारी व आपल्याला आपल्या स्वतःचे मालक, नियंत्रक बनविण्यास शिकविणारी हितकारी क्रिया आहे. या शिकवणुकीतच सम्यक प्रयत्न, सम्यक सजगता, जागरूकता, जाणीव आणि सम्यक एकाग्रता यांचा समावेश होतो. भवतु सब मंगल. साधू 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 साधू.